या सुकट घ्यायला.
मी आता मुंबईला गेलो तो मला सांग आहे तू आहेस तिथं सुकट घेतेस.
हा. हो काय,
कसे देते सुकट? सुकट ऐंशी रुपये पाव किलो, दीडशे.
मुंबईकरांची गर्दी बाकी दिसते. गर्दी देखा कसलीच झाली लगेच. बोंबलांचा रस्सा, वाक्या हा काय
मी बाजारात सगळं परी परीच आहे म्हावरा.
चिमणी बाजारात देखा काय काय आमच्या गावच्या कामेरियात बारक्यो वाकट्यात सोड, इकडे बोंबिलात सुकाट चिंबोरी. तर ही आहे सुंदर संध्याकाळ. आयला होता कुंभे गावात. कुंभे गाव.
साखरपुड्यापासून आले तर आता उद्या परवा दोन दिवस आहेत ते.
हम्म, कोंडावर साखरपुडा होता आज, झाला असेल ना?
हो झाला.
उद्या माकू,
उद्या आलं.
उद्या हलत,
हम्म.
परवा लग्न.
होय,
तिकडे चोरवलीस पण लग्न आहे
चोरवलीला पण आहे ना त्याचा,
परवा. हां,
त्यांच्या नात्यात आहे का
चोरवलीचा. अच्छा.
दर्शनाच्या भावाचा भावाला बायको केलेली आहे ना, तिच्या ना तिची कोणतरी नातेवाईक आहे.
हम्म. तिकडे चाफेवाडीचा नवरा येणार आहे बोलतात.
हम्म. चोरवलीला
हम्म.
ओल्या मच्छीला जायचंच नाही का रे?
नाही, बोटी जास्त जात नाही, आज गेले असतील. ह्याला पण हा काय वाघ्या, काय वाघ्या, वाक्या कुठे आता गोट्यात घेऊन चाललं. हम्म. ठीक आहे. हम्म. आपण एक घर छोटा होता, आता आता मोठा जायला. काय काय
तुला कामच नसतो काय, तो नुसता गावात फिरीत राहील.
<laughs>
ए तूप आणताय थांब. तूप आणताय. पल्ल्या का काय काय?
हो बोलले पण हा खटखट जात नाही.
कुठे येशील काय मग उद्या?
होऊन जा विसरून.
उद्या टाइम भेटला तर.
नरमावशी आले तुला सांगते आत्या.
काय घेऊन आले?
आत्या नरमावशी बघ्या सुकट.
सूर्य मावळत्या दिशेला गेलेला आहे आणि बकऱ्यांचा येवचा टाइम झालेला आहे. इकडे कोंडावरशी लग्नगीतांचे आवाज येतात. संध्याकाळची मस्तपैकी पोरं खेळतात शेतात. हे संध्याकाळचं वातावरण आहे. दर्शना वहिनीने मला चाय आणून दिले, कोरा चाय. जाऊच आपण.
माकड्या चल.
अगं चावत नाही ना म्हणून तुला.
फायनली सव्वा सहा वाजेपर्यंत
हा
पाचच आहेत बघून आलो मी.
मला देत नाही दिस.
काय काय शेंगा पाचच आहे तो मोजून आलो मी.
जावला निघालो खरं आम्ही, पण आईने आहे ना आताच पंधरा मिनिटं घालवले जापाव.
कसा त्यांनी एकली माणसे सगळी
हम्म घराजवळचा कॅन्सल करून आम्ही आधी पहिले आलो कोंडावर. आणि आता गाडी गाणी गाणी एकदम जोरात चालू होती. ते का पताका वगैरे लावल्यात.
बस झालं मग काय नको
बस जा जा तू होऊन जा तुला स्वस्त मिळले म्हणा. आता स्वस्त नाही म्हणा. गेली धोका खाते सकाळी टी व्ही ठेवायची व्यस्त.
तुझ्यापणा घेतो म्हणून काय झाला
यस
एक किलो द्या.
या सुकट घ्यायला.
मी आता मुंबईला गेलो होतो मला सांगितलं आहे तू आहेस तिथं सुकट घेतेस.
हो काय,
माझं पण पाडायला वाटत त्यांनी.
सुकट ऐंशी रुपये पाव किलो, दीडशे रुपये अर्धा किलो.
तुला सांगताय अर्धा किलो दे नाही बोलतो शंभर.
फक्त ऐंशी, शंभर नाही.
कुत्र्यान कुत्र्यान पिशवी घातली. आता घेतलं.
मुंबईकरांची गर्दी बाकी दिसते. हे रिक्षात आहे ना खालोबा जायलो आता आज.
तर अशा प्रकारे आम्हाला विकता विकता आईला पूर्ण रात्र झाली. त्यानंतर घरा गेलो, जेवलो आणि झोपलो. आणि आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळची व्हिडिओला सुरुवात करते. सो यो व्हिडिओ कंटिन्यू होणार आहे याच व्लॉगमध्ये. आणि आता आम्ही परत आल्या वरल गावात. आणि ही वरलगावची सुंदर सकाळ. ह्यो टाक्यावरच्या शेजाऱ्यावर जाणारा रस्ता आहे. आज पण कोंडावरशी लग्नगीतांचा आवाज येते. आणि आज कुंभळे कोंडावर आहे हलाद. रात्री तुम्ही देखला खालूबाजा वाजत होतो, माकू होता म्हणजे उटणा होता. सो आज हलाद आहे. आज पण जाणार आहोत आपण वरल गावात विकून जायला ना यायचा की जावंच आहे तिकडे कुंबले कोंड गावात पण. आता आहे वरलच्या गावात गेलाय. माकल्यो सुकाट आणि वाकट्यो ताच आणलंय, काल आणलेला ताच आहे. सकाळच सकाळच मस्तपैकी क्रिकेट खेळावं लागले. तुमचा बँजो आहे काय आता कोंडावर? माकल्यो सुकाट बारक्यो वागत्यो आणि मोठे वागत्यो घेऊन आयला सकाळच सकाळच वरळ गावात. बेबी मावशीने दिलेली चहा आणि बिस्किट, दुधाची चहा. चला आता जातो कुंभल्यास. वरलगाव फिरलो आहे आणि ऐसा सगळा काढलेला असताना सुका मोहरात ऐसा परत पिशव्यात भरावं लागतं. एक हल्दीला बँजो पार्टी सुद्धा निघालेली आहे. आणि आता आल्या कुंभळ्याच्या कोंडावर लग्नगीता वाजतात. आणि गावात आहे ना कोणतरी दिघीवरून पण सुकटीवाली आले. दिघीवाल्या मावशीने आहे ना अंबारी आणलंय.
दिघीवाली आ दिघीवाली
हा सुकट आणलंय आणि वाकटे आणले.
बारकी तुकट अंबानी बारकी.
हम्म आवराच आणल्या.
हो.
गलत माल आहे म्हणजे मावरा नाही खाता.
तुम्ही कुठले?
मी वाशीचा. आता सुकटीवाली गेली ना तिचा पोरगा.
ती गेले तुमची आई.
हा हे बघा सबस्क्रायबर भेटले आल्यासारखे.
माझ्या घरात सुकट बनवते आयुषला.
हम्म
ये पैसे घेऊन जा.
मुंबईवरून आलेली बरीच मंडळी भेटेल आज.
येते ये नंतर मग घरात आठवले.
पाव किलो सुकट घेतली हो ना,
किती द्यायचं ठरवलंय?
अर्धा किलो.
अर्धा किलो घेतली. मंडप देखा किती मस्त लोकेशनवर आहे.
यो नवरदेवाचा मंडप आहे, यो पण मस्त लोकेशनवर आहे. तिकडेच लगेच नवऱ्याचा आहे. म्हणजे मी ऐसो आत्मनशी आलो आता. <laughs> आज बघा किती मस्त मावशी सजल्यात लग्नासाठी. हा आता आहे करा.
चांगला ब्लॉग करतोस. माझे पप्पा खूप भारी.
Thank you thank you. आपली सबस्क्रायबर भेटली.
हा एक सबस्क्राईब भेटेल पण करेल नक्की. माझ्या आयडीला पण फॉलो करा.
तुझी पण आयडिया आहे काय आहे ना?
हा दीपू दीपू मडवी.
दीपू मडवी युट्यूब वर ना?
नाही, इंस्टाग्राम नाही.
अच्छा, दीपू मडवी हिला पण फॉलो करा. कसले व्हिडिओ टाकते?
असेच साध्या रील्स करतो.
आपल्या गावच्याच.
नाही, गावच्या नाही.
ठीक आहे, thank you.
Thank you so much.
हा, यांच्या आहे ना फॅमिली बघते आपले व्हिडिओ. इथे का बँजो पार्टी पण आली वरल वरून. गर्दी ते का कसलीच झाली लगेच. म्हावराची च चव जाम हा कोकणी माणसाला. छोटे छोटे करवल्या. कुंभे कोंडावरशी आता आम्ही आलो कुंभे गावात. कुंभे गाव, कुंभे गावात देखा किती शांतता आहे.
हो मी आज
तिकडे लगीन आहे, ते तिकडे मस्तपैकी गाणी लावल्यात, मस्तपैकी सगळी सजून धजून गावात फिरताना दिसतात.
किती नाही दे.
हम्म भाकरी भात डाळ भाजी.
बाबू आणत्या रसा आहे बोंबलाचा खातस ना, भेंड्या खातस ना?
हो खाता.
होय ना, आणते ती पण.
बस झाला एवढा.
नाही भाकर आणते का मी वाशी दे भाकर.
या मावशी जेवले हो तुम्ही?
आजच नको ते आण.
हम्म.
आणते होय, तसं सुरुवात कर.
हां हां, तुम्ही जेवले हो?
खाय. हो जेवलो आम्ही, आम्ही जेवलो बाबू. मी भाकर जास्त टाकत नाही ना अशी.
आजचा दुपारचं जेवण.
भेटलाय सकाळपर्यंत काय जेवलायस का नाही तो?
बापरे, दोन दोन जेवलो.
काय काय घेऊन आले?
चाय घेतली सकाळी. हा आता सुकी मच्छी आणले.
काय घेऊन आले? हो वसले चाल.
बोंबलांचा रस्सा, वाक्या, हा काय.
हो चला म्हणतो मग तो आता आपण काय आरती करू ना हालत लावून येऊ काय.
तर कुंभे गावात येऊन मस्तपैकी जेवण पण झालेलं आहे. आई पण जेवली, म्हणजे बैसले तिकडे जेवायला. सो आता निघू थोड्याच वेळात जेवून जायला की घरा जावायला. आणि संध्याकाळचं आहे ना, मी पण कधीतरी हल्दीला बँजो वाजवा जाणार आहे.
हे काय कुंभे गाव, कुंभे गाव एकदम शांत आहे सगळी आहे ना. कुंभे गावातली पण बहुतेक मंडळी गेले कुंबले कोंडावर हल्दीसाठी. आहेत ना कुंबले कोंड पाचशे मीटर आहे, अर्धा किलोमीटर. आता पण लग्नाचा बॅनर लावलाय ते का, जागृती दिलीप. आमच्या गावातना पण बरीचशी मंडळी येईल हल्दीला आता. सो अशी नाती असतात, गोती असतात, मित्रमंडळी असतात, सगळे एकत्र मिळून लग्न सोहळा साजरा होत असतं. मस्त वातावरण आहे तिकडे कुंभे कोंडावर. तर दुपारचं पावणे दोन वाजता आलो आम्ही घरा. हे का मस्त शेकटाचे शेंग्यो, चवली, आतमध्ये काय काय धान्य आणल्यात आहे साठवून. काय काय नाचणे पण चाऊल सगळा पाहुणच कराय दिलंय. घरा येऊन मस्तपैकी निघावच्या आधी थोडंसं जेवून घेते. हे आहे ना कवटांच्या कांद्याचा रस्सा आहे, भाकरी आहे आणि पापलेट फ्राय आहे. सो जेवूया आणि निघणार आहे जावाला. तर संध्याकाळचं आता पाच वाजतात आणि निघाले आता हल्दीला जावासाठी. आणि इकडं बैसल्यात मावरा एकाव
मी बाजारात सगळं परी परीच आहे मावरा.
चिमणी बाजारात देखा काय काय आमच्या गावच्या कामेरियात, बारक्यो वाकट्यात सोड, इकडं बोंबिलात, सुकाट, चिंबोरी. सुकाट खपावली बऱ्यापैकी. एक पापलेट आहे कालो सरगो. इकडे पण कालवात आणि चिंबोरी आत.
चाय पण वरती ना.
बारकी बारकी चिंबोरी, मोठी मोठी चिंबोरी.
चायचा कप पण घे.
<laughs> चाय पण पिल्ली हो.
चायचा कप पण घे.
हा चाय पण पिल्ली वाटतं भागीत. <laughs> चला हे देखा ढोरांची पण घरा जावाचा टाइम जायला संध्याकाळचा. मसल्यात येऊन मस्तपैकी गाड्याला वॉश करून घेतलंय. तर अशा प्रकारे ह्यो संपूर्ण प्रवास होतो. आदल्या दिवशी रात्र झाली विकावला, त्याच्यानंतर सकाळी उठून परत आईच्यासोबत इकावला गेलो कुंभे कोंड गावात. तिकडं हल्दीचा माहोल, बरीच सबस्क्रायबर लोकं पण भेटली म्हणा. व्हिडिओ जास्त दाखवताना यायला विकून वगैरे आयलो गावात. त्यानंतर संध्याकाळचं लगेच हल्दीला निघालो दुसऱ्या इकडं, कारण वाजवायला जायचं होता, बँजो वाजवा. मला आवड आहे वाजवायची, तुम्हाला माहिती असेल. सो हल्दीला गेलो, मस्त गाडी वगैरे धावली. त्यानंतर डायरेक्ट ते गावात गेलो, नेमकं वाजवायच्या टायमात पोचलो.
त्यामुळं थोडीशी वाजवावची व्हिडिओ काढलं आहे, म्हणजे हल्दीची व्हिडिओ काढलं आहे. मस्त आपल्या गावा इकडं कशी नाचतात माहिती असेल तुम्हाला, तर ती व्हिडिओ देखा आणि या व्हिडिओत आवराच. बाकी आमची बँजो पार्टी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. साधा सिंपल वाजवणार आहे आमचा गावा एकूरचा. बाकी कैसा वाटला तर सांगा नक्की कमेंटमध्ये. आवडली असली व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असेच आपल्या गावा इकडचे व्हिडिओ येत राहतील आपल्या चॅनलवर.